नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हाला असं पाहायला मिळणार आहे की रागिणीने भूमीच्या आयुष्यामध्ये आता महाभूकंप करायचं ठरवलेलं आहे. त्यासाठी तिने आता संकर्षणला कायमस्वरूपी तिच्या आयुष्यातून संपवण्यासाठी एक मोठं पाऊल उचललेलं आहे. संकर्षणला मारण्यासाठी तिने चक्क आता गुंडांची फौजच संकर्षणच्या मागे लावलेली असते. संकर्षणला याचा थांगपत्ताही नसतो आणि भूमीलाही नसतो. इकडे भूमीने संकर्षणला मारण्यासाठी जे गुंड पाठवलेले असतात त्यातले काही गुंड संकर्षणच्या ऑफिस बाहेर ताटकळत उभे असतात. ते संकर्षणची वाट उभे असतात. संकर्षण आल्यावर लगेचच त्या गुंडांनी संकर्षणला घेरलेलं असतं. अचानकपणे काही लोकांनी मला का घेरलं याचा विचार संकर्षण करत असतो आणि त्याच दरम्यान त्याला बहुतेक होणाऱ्या घटनेची चाहूल लागलेली असते आणि तो लगेचच तिथून आता थेट पसार होतो. पसार होता होता मध्ये एक पोलीस स्टेशन लागतं. तिथे तो पोचतो आणि तक्रार नोंदवतो की असे असे काही लोक माझ्या मागावर आहेत आणि माझ्या जीवाला धोका आहे, कृपया करून मला यातून वाचवा. त्यावर पोलिसांनी संकर्षणला म्हटलेलं असतं, काळजी करू नका तुम्ही, तुम्ही एक नामांकित डॉक्टर आहात, तुमच्या संरक्षणाची जबाबदारी आमचीच आहे, आम्ही तुम्हाला वाचवण्याची संपूर्ण जबाबदारी घेतो. आणि मग संकर्षणच्या बरोबर दोन हवालदार पोलिसांनी दिलेले असतात. अशातच आपण पाहतोय संकर्षण निर्धास्त होऊन पुन्हा एकदा आपल्या ऑफिसवर गेलेला असतो. तिथे आता काही गुंडांनी आधीच संकर्षणवर लक्ष ठेवून बसलेले असताना त्या हवालदारांनी त्या गुंडांना बरोबर हेरलेलं असतं. साध्या वेशातील हवालदारांना त्या गुंडांनी ओळखलेलं नसतं. त्यामुळे संकर्षणच्या जवळ आलेल्या त्या गुंडांना थेट हवालदारांनी जेरबंद केलेलं असतं. त्यांना तुडवत त्यांच्याकडनं वधवून घेतलेलं असतं की तुम्हाला नेमकं हे सगळं करायला कोणी भाग पाडलं आहे. त्या गुंडांनीही स्पष्टपणे सांगितलेलं असतं की आम्हाला रागिणी पटवर्धनने या डॉक्टरला मारायची सुपारी दिली आहे. आता मात्र रागिणी पटवर्धनने डॉक्टरला मारायची सुपारी का दिली हा तर खूप मोठा प्रश्न आहे. पण त्यासाठी रागिणी पटवर्धनला जाऊन उचलायला हवं असं आता त्या इन्स्पेक्टरने ठरवलेलं असतं. इकडे त्याने एक तुकडी आपली रागिणी पटवर्धनला उचलण्यासाठी पाठवलेली असते. इकडे भूमीला ज्या वेळेला कळतं की संकर्षणवर होणारा हल्ला हा पोलिसांनी आता थेट उधळून लावला आहे, त्यासाठी भूमी आता थेट संकर्षणजवळ पोहोचलेली असते आणि सगळं काही जाणून घेते. संकर्षण म्हणत असतो, भूमी, नक्कीच या प्रकरणामध्ये तुमच्या त्या आत्याचा हात असण्याची शक्यता जास्त आहे.
अशातच आता ज्यावेळी संकर्षणला पोलिसांकडून कळतं की रागिणीचाच हात आहे, त्यावेळेला भूमीलाही खूप चीड येते. भूमी लगेचच म्हणत असते, संकर्षण, आता तर या आत्याला मी सोडणारच नाही. याआधी मला आणि आकाशला मारण्याचा प्रयत्न हिने अनेकदा केला आहे. आता आपल्या आयुष्यामध्ये काहूर माजवण्याचा प्रयत्नही करत आहे. त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी, अशा बाईला तर आपण सोडलंच नाही पाहिजे. आणि अशातच आता रागिणीला पोलिसांनी अचानकपणे बेड्या घालून थेट महाजनांच्या बंगल्यातून बाहेर खेचत फरफटत आणलेलं असतं आणि तिला पोलीस व्हॅनमध्ये टाकत आता पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं. इकडे आधीपासूनच आता संकर्षण, भूमी आणि आकाशही पोलीस स्टेशनमध्ये असतात. तिथे रागिणीला बघून सगळेच एकदम अवाक होतात, कारण रागिणी तिथे हसत असते. निर्लज्जसारखी अशी हसत असते की तिला केल्याचा पश्चातापच नसतो. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, काय ग आत्या, एवढं सगळं करूनही तू हसतेस का? का असं वागतेस तू? त्यावर रागिणी म्हणत असते, काय ना आकाश, मी किती प्रयत्न करते तुम्हा सगळ्यांना हरवण्याचा, तुम्हा सगळ्यांना नेस्तनाबूत करण्याचा, पण शेवटी माझ्या हाती काय लागतं? निराशा. अशी निराशा जर प्रत्येक वेळा लागत असेल तर नाईलाजास्तव मला माझं समाधान स्वतःच्या हसण्यातच शोधावं लागेल ना. त्यावर भूमी म्हणत असते, आत्या, एक सांगू का तुम्हाला, तुम्ही एकतर ना बुद्धिजीवी प्राणी नाहीच आहात. माणूस हा बुद्धिजीवी प्राणी आहे, पण तुम्ही बुद्धिजीवी प्राणी नाही आहात. तुम्ही फक्त ढ आहात, ढ. तुम्हाला डोक्याचा वापर कुठे करायचा ना काहीच कळत नाही. आणि अशातच आता पोलीस म्हणत असतात, रागिणी पटवर्धन, तुमची हिंमतच कशी झाली एका डॉक्टरवर असा हल्ला घडवून आणण्याची? त्यावर आता थेट रागिणीने म्हटलेलं असतं, हा जो डॉक्टर आहे ना, त्याच्याकडे असणारी ती बाई भूमी ही माझ्या भाच्याची बायको आहे आणि ती माझ्या भाच्याला सोडून त्याच्याबरोबर राहते, याचाच मला राग आला. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, आत्या, काही काय खोटं बोलतेस तू, काय खरं आहे ते सांग ना आधी. त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश बाळा, काळजी करू नकोस तू, तुला यात घाबरायची गरज नाहीये, मी आहे तुझ्याबरोबर. तुझ्या बायकोने तुला फसवलंय हे तू पोलिसांसमोर सांगायला घाबरतोयस का? त्यावर रागिणीला थेट आकाश म्हणत असतो, आत्या, तू तुझं थोबाड बंद कर, खोटं बोलण्यात तू I am अग्रेसर आहेस, आजही तेच करतेस, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. अशातच आता होत असलेला वाद थांबवण्यासाठी थेट भूमीने आकाशला म्हटलेलं असतं, आकाश प्लीज एक गोष्ट कर, या सगळ्या भानगडीत पडण्यापेक्षा ना तू या बाईला इग्नोर कर आणि हिच्या विरोधात पोलिसात तक्रार नोंदव. त्यावर आकाश म्हणत असतो, आता मला हेच करावं लागेल. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, मिस्टर महाजन, तुम्हाला या बाईविरोधात तक्रार नोंदवायची गरज नाहीये, आम्ही हिला हल्ला करतानाच पकडलं आहे, त्यामुळे आमचीच हिच्या विरोधात खूप मोठी तक्रार आहे.
संकर्षणने मग स्पेशली स्वतःकडून आता रागिणी विरोधात भली मोठी तक्रार ॲड करून दिलेली असते. त्यामुळे रागिणी आता चांगलीच अडकलेली असते. रागिणी स्वतःशी बोलत असते, शेवटी माझं काही खरं नाही आता.
त्यावर पोलिसांनी रागिणीला म्हटलेलं असतं, काय मग रागिणी पटवर्धन, याआधी तुम्ही अनेक असे गुन्हे केले आहेत ज्यातनं तुम्ही सही सलामत सुटलात असं तुम्हाला वाटतंय, पण लक्षात ठेवा, यावेळेला तुम्हाला मात्र कोणीच सोडवू शकत नाही, कारण तुमच्या विरोधात आमच्याकडे भक्कम असा पुरावा आहे. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, पुरावा? कसला पुरावा? त्यावेळेला भूमी म्हणत असते, आत्या म्हणजेच रागिणी पटवर्धन, तुम्ही आत्तापर्यंत काय काय केलं आहे ना याचा लेखाजोखाच मी पोलिसांसमोर सादर केला आहे. त्यावर मात्र आता रागिणी म्हणत असते, म्हणजे? त्यावर भूमीने स्पष्टपणे म्हटलेलं असतं, आपल्या घरात काम करणारे ते काका, त्यांना देखील तुम्ही गाडीसमोर ढकलून दिलं होतं आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला होता. त्या मृत्यूला देखील तुम्हीच जबाबदार आहात. आकाशच्या आईवडिलांना मारण्यात तुमचाच हात आहे. एकदा तुम्ही हे तुमच्या तोंडाने कबूल केलं होतं. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, हे मी असं कबूल करणं आणि पोलिसांसमोर सादर करणं यात फरक आहे. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात,
रागिणी पटवर्धन, तुमचा हा शहाणपणा आहे ना तो तुमच्याजवळ ठेवायचा. स्वतःला जेवढं पाहिजे तेवढं शहाणं समजा, पण आमच्या नादाला लागलात ना तर मात्र तुमचा संपूर्णपणे सर्वनाश होणार हा निश्चितच. त्यावेळेला आकाश म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, बोलण्यात वेळ दौडू नका. या बाईला तुम्हाला जेवढी कडकातील कडक शिक्षा करता येईल तेवढे लवकरात लवकर करा. अशातच आता फायनली आकाश आणि भूमीने शेवटी रागिणीचा हा पर्दाफाश करून ठेवलेलाच आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.